प्रमुख महत्त्वाचा जो एक संकल्प होता, आपल्याला पूर्णतः निराधारासाठी एक आधाराश्रम करायचं होतं, तर त्याच्या संदर्भातली लढाई आपण लढत आहोत. म्हणजे ज्या वेळेला मी महाराष्ट्र शासनाला आणि मुंबई महानगरपालिकेला एक RTI केलेला आणि त्या माहितीच्या अधिकाराखाली मी महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये हे पूर्णतः बेघर जी लोकं आहेत ती किती आहेत त्यांचा शासनाकडे ह्या संदर्भात उपलब्ध नव्हती. अशा एक धक्कादायक मला ज्यावेळेला खुलासा माहितीच्या अधिकाराखाली झाला त्यावेळेला असं वाटलं की जे रस्त्यावर राहणारे बेघर लोकं आहेत, पूर्णतः निराधार आहेत, त्यांना काही जगण्याचा अधिकार आहे की नाही आहे. तर त्याच्यामुळे त्यांची जनगणना व्हावी, त्यांचे अधिकार त्यांच्यासाठी काही काम करता यावं म्हणून मी एक याचिका ही हायकोर्टामध्ये टाकण्याच्या तयारीमध्ये आहे की त्यांच्या जनगणने बाबतीची. आणि ह्या लोकांसाठी म्हणजे अशा 20 लोकांना मी दत्तक घेण्यासाठी एक आधार आश्रम करण्याचा संकल्प केलेला आणि त्या संकल्पासाठी माझं जागा बघण्याचं, आश्रमाला जागा बघण्याचं वगैरे काम सुरू आहे. आणि ते काम सुरू असताना मला भरपूर अडथळे येत आहेत, भरपूर त्रास होत आहे. परंतु जर आपला निश्चय पक्का असेल तर आपण नक्कीच आपण घेतलेला संकल्प पूर्ण करू शकतो. तर म्हटलं की त्या संदर्भातले अपडेट्स मी तुमच्याबरोबर शेअर करावं म्हणून मी आत्ताची ही लाईव्ह घेतलेली आहे. तर बऱ्याच लोकांना काही प्रश्न पडलेले आहेत, बऱ्याच लोकांचे प्रश्न हे बालिश प्रश्न आहेत. बऱ्याच लोकांना म्हणजे एक कुचकामी किंवा एखादं कोण चांगलं काही काम करत असेल तर त्याला अडथळा कसा निर्माण करायचा, त्याला त्रास कसा द्यायचा, अशा पद्धतीने सुद्धा काही लोक एक ॲक्ट करत असतात, काही कुरघोड्या करत असतात, षडयंत्र करत असतात. परंतु ह्या अशा कुठल्याही प्रकाराला मी आत्तापर्यंत कधीच महत्त्व दिलं नाही आणि ह्याच्या पुढेही देणार नाही. नाईक बाई आहेस काय नाईक? स्नेहल कदम, मोठे आवाज जातोय मॅडम, मध्ये मध्ये आवाज जातोय मॅडम. ओके, आता येतोय का आवाज? खूप गरम होत आहे, त्याच्यामुळे मध्येच पाऊस, मध्येच उष्णता, मध्येच थंड, अशा प्रकारचं मिश्र वातावरण हे आता सुरू आहे. आणि अशा मिश्र दमट, कधी थंड कधी पाऊस, अशा प्रकारच्या वातावरणासाठी सर्वांनी आपापली काळजी घ्या.
तर तुम्ही सर्वांनी अशा प्रकारे काळजी घ्या आपल्या स्वतःची आणि जो आपला पूर्णतः निराधारांसाठी जो आपला आधार आश्रम करण्याचा जो संकल्प आपण घेतलेला आहे तो पूर्ण करण्यासाठी माझ्यावर विश्वास ठेवा आणि माझ्यावर तुमचा विश्वास आहेच, मला माहीत आहे. तुमच्या सर्वांच्या विश्वासामुळे, तुमच्या सर्वांच्या आधारामुळेच मी जो घेतलेला संकल्प आहे तो पूर्ण करू शकते. शांता झुंजारे, खूप खूप स्वागत आहे तुमचं. तुमच्या फेसवर खूप स्ट्रेस दिसतोय मॅडम, स्नेहल कदम. हो, कारण का की मी सध्या खूप बिझी आहे. म्हणजे माझी स्वतःची कामं आणि आश्रमासाठी बऱ्याच ठिकाणी आपण जागासुद्धा बघतोय. आपण ज्या ठिकाणी आपल्याला आधी आश्रम करायचं होतं त्या ठिकाणचं सुद्धा आपल्या चालू आहे प्रयत्न. म्हणजे माझी अशी इच्छा होती की माझ्या आई-वडिलांच्या नावाने मला आश्रम करायचं होतं आणि ते आई आणि वडिलांच्या गावीच करायची अशी माझी इच्छा होती. परंतु काही लोक त्याच्यामध्ये खूप अडचणी निर्माण करत आहेत, म्हणून मी इतर ठिकाणी सुद्धा जागा पाहत आहे आणि जवळजवळ जागेच्या गोष्टी ज्या म्हणजे पाहिलेल्या आहेत फायनलाइज होऊन जाईल आणि आपलं आश्रमाचं कामही लवकर सुरू होईल. आणि कसं ना, काही लोकांना एक प्रमाणाच्या बाहेर स्ट्रेस देतात आहे, प्रमाणाच्या बाहेर म्हणजे आपण काही लोकांना असं महत्त्व देत नाही की त्यांना ठीक आहे, काय हरकत नाही, ते जर समजा त्रास देत आहेत तर देऊ दे, जाऊ दे. आपण म्हणतो की जाऊ दे, बाल हट्ट आहे, बालिश आहे, असं बोलून आपण सोडून देतो. परंतु त्रास देण्याचा जो प्रकार आहे ना तो एक मर्यादेपेक्षा सुद्धा बाहेर जातो ना, त्यावेळेला कुठेतरी वाटतं की काय बोलायला पाहिजे अशा लोकांना, हे स्वतः काही चांगलं करत नाही.